क्रिकेट खेळण्याच्या वादात झालेल्या मारहाणीच्या रागातून भिवंडीत चाकू हल्ल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात एकाचा मृत्यू झाला असून 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. भिवंडीतील शांतीनगर परिसरात KGN चौकात ही हल्ल्याची घटना घडली. पूर्ववैमनस्यातून दोन गटात झालेल्या हाणामारीत एका गटाने चाकू हल्ला केला. यात एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की क्रिकेट खेळण्याच्या वादातून नोव्हेंबरमध्ये दोन गटात हाणामारी झाली होती. या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला होता. त्यानंतर त्याचाच राग मनात ठेवून एका गटाने धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात 7 जण जखमी झाले. त्यापैकी एकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. यामुळे संपूर्ण शांतीनगर परिसरात तणाव निर्माण झाला आहे. दोन गटात जोरदार हाणामारी झाली. यावेळी एका गटाने चाकू हल्ला केला. इतकंच नाही तर बांबूने बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा समोर आला आहे. चाकू हल्ल्यानंतर तिघेजण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. स्थानिकांनी त्यांना उचलून रुग्णालयात नेले. घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सांगळे, शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड दाखल झाले. परिसरात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या हल्ल्यात जुबेर शोएब शेख वय वर्ष 46, इस्तियाक शोएब शेख वय वर्ष 32, अबू इमजाम शेख, आसिफ वहाब शेख वय वर्ष 36, साजिद वहाब शेख वय वर्ष 33, शेहबाज सोहेल शेख वय वर्ष 34, नोएब सोहेल शेख हे गंभीर जखमी झाले आहेत. तर जुबेर शोएब शेख यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे.